विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सर्व भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महिला सक्षमीकरणाचा ध्यास, कुटुंब आणि राष्ट्राचा विकास यावर श्रद्धा असलेली सुवर्णरत्न महिला ग्रामीण बिगर शेती नागरी सहकारी पतसंस्था काष्टी, तालुका श्रीगोंदा. चेअरमन सौ सुवर्णाताई पाचपुते, व्हाईस चेअरमन सौ अनिताताई चव्हाण, सचिव श्रीमती वैशाली मोटे, तसेच सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वृंद आणि सभासद. जाहिरात संकलन मुश्ताक पठाण, प्रतिनिधी news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.